महबूबा महबूबा महबूबा, तुझे जाना है तो जा, मेरी मर्जी तेरा क्या, जो तू रूठ के चली जाएंगी, मुझे चिकन खाने की लत लग जाएगी. हा, तर अश्विनीने आज काय केलंय? Chicken party. चला मस्तपैकी. आणि आज ह्या चिकनची फरमाईश कोणाची होती?
माझी.
कुणाची होती बरं? दोघीपैकी कुणाची होती? खरं सांगा, कुणाला खावाटले?
माझी.
चिवची. तर चिव काय म्हणली, पप्पा खूप दिवस झालं तुमचं लक्षच नाही मला काय आवडतं आणि काय नाही. म्हणलं चल, गेलो फायदेशीरनं चिकन घेऊन गेलो, आलो. अश्विनीच्या हातचं एकदम छानपैकी झणझणीत चमचमीत आणि मस्त. कसं अश्विनी? आ मस्त.
मस्त.
तर चला, अश्विनीने मस्तपैकी इकडं तिकटाची भाजी केली आहे स्पेशल. हा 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 हा, काय भाजी झाली वय हो, एकदम ओके. आणि चिव खाल्लं का तो बा?
हॅलो.
हा, दोघींनी पण? हा, ओके. तर चला, दोघींसाठी स्पेशल केलं आणि इकडं आमच्यासाठी फ्राय चाललंय दोघांसाठी. आणि इकडं मस्तपैकी कसला कसला हे
आणि भात केला.
आणि भात केला, पण कसला आहे?
बिर्याणी, बिर्याणी केली.
बिर्याणी केली अश्विनीने छानपैकी मस्तपैकी झणझणीत चमचमीत. का आता <laughs> तर चला असू द्या, मस्तपैकी छानपैकी.
आधीच वय हनुमान.
आणि कसं माहिती का, खावाटलं की खायचं होय आणू काय असतं. आणि घरी आणून मस्तपैकी कसं खायचं, झणझणीत चमचमीत. आणि माझ्या चॅनलला जाऊन बघा, अनुष्काने लय मस्त डान्स केलाय. कोणता का कुंबडी पाली टंग, नाही नाही, कोणता का
मलाच आठवण आहे तेच गाणं नाव आहे.
असू द्या, कोणतं का गाणं असं ना, तिथं जाऊन बघा अनुष्काने डान्स केला कसा केलाय. आणि इकडं अश्विनीने चिकन, अर वास सुटलाय, वास अख्ख्या घरात.
हा का?
आणि लय नव्हतं आणलं आम्ही, 1च किलो आणलेलं.
सांगू का?
हां.
ये इशारा इसको सारा गाणे.
बर, हा असं.
ये इशारा.
चला असू द्या.
नाही.
आणि त्यांना शुभ संध्याकाळ. आणि काय लागा मित्रांनो, तिकडं आपला चॅनल आलाय, छान छान व्हिडिओ टाकतोय, सगळं करतोय. आणि लका तुम्ही सबस्क्रायबरच करा ना, लका जा तिकडं सबस्क्रायबर करा. आणि सगळ्यांना एक खुश खबर आहे, उद्याच्याला व्हिडिओ येईल. आपलं काय पूर्ण झालं असन वा का बरं, काय झालं असन, तर आपला चॅनल मॉनिटाईज झाला जमाय. माझं 3000 वॉच टाईम पूर्ण कम्प्लेट आणि 1000 सबस्क्रायबर पण पूर्ण आणि 3000 वॉच टाईम पण पूर्ण.
त्यांचं पप्पा, तीच गाणे कोंबडी पळाली.
आ हा, कोंबडी पाहिली टंगडी धरून लंगडी घालायला लागली आहे ना अनुष्का? हा, थोरे होते मी जेवण झाले. हा, ते गाण्यावर डान्स केलाय पोरींनी. आणि चला, कसा व्हिडिओ वाटतोय नक्की सांगा. आणि सेलिब्रेशन उद्या करू आपण. परवा दिवशी करायचं सेलिब्रेशन, मोठं थाटामाटात करू काहीतरी. परवा दिवशी हाय स्पेशल. चला, कसा वाटतो व्हिडिओ नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि या जेवायला. बाय.